दापोली नगरपंचायत हद्दीमधील वॉर्ड क्रमांक दोन आणि चार मधील आज नागरिकांच्या ह्या प्रवेशाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने येथे उपस्थित शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, सर्वच, कारण सगळेच आपले सर्व शिवसैनिक आहेत, सर्व पदाधिकारी आहेत. प्रमुख खास करून मी आवर्जून उल्लेख करेन म्हणजे शहरप्रमुख पप्पूजी रेळेकर असतील, संचिताताई असतील, वलीम असेल आणि शिवसेनेच्या शहरामधील जे पदाधिकारी आहेत ज्यांनी खास ह्या पक्षप्रवेशासाठी प्रयत्न केला, किंबहुना मी आवर्जून मी पत्रकारांना सांगू इच्छितो की आजचा हा पक्षप्रवेश सोहळा आज इथे पार पडतोय. आज दापोली नगरपंचायतची निवडणूक नाही, आज कुठली लोकसभेची निवडणूक नाही, आज कुठली विधानसभेची निवडणूक नाही. निवडणुका नसताना देखील दापोली शहरामध्ये जर का शिवसेनेमध्ये वाढ होत असेल, शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश होत असेल, ही उद्याच्या येणाऱ्या सगळ्याच निवडणुकांची नांदी आहे असं मी इथे मानतो. अजून एक गोष्ट मला आवर्जून सांगायची आहे, पक्षाचं काम करत असताना सगळे पदाधिकारी नेहमी प्रयत्नामध्ये असतात, माझ्या गावामध्ये शिवसेना वाढली पाहिजे, माझ्या वॉर्डामध्ये शिवसेना वाढली पाहिजे, आणि ह्या प्रयत्नातून आम्ही विरोधी पक्षांकडे जाऊन बसणं, त्यांना त्यांची समस्या काय ते विचारणं आणि बाबा ही समस्या आम्ही सोडून देतो, तुम्ही आमच्याकडे या असा प्रस्ताव समोर मांडणं, आपली ही पद्धत आपण याचे प्रयत्न करत असतो, प्रत्येक शिवसैनिक प्रयत्न करत असतात. परंतु आजच्या ह्या प्रवेश आजच्या या पक्षप्रवेशाचं वैशिष्ट्य असं आहे, हे सगळ्या नागरिकांनी एकत्र येऊन निर्णय घेतला, त्यांनी शहरप्रमुखांची भेट घेतली, बरोबर की नाही? संचयताई असू त्यांनी त्यांच्या मार्फत, त्यांनी तिथल्या शिवसैनिकांच्या मार्फत शहरप्रमुखांची भेट घेतली. आमची विकास कामं होत नाहीयेत आणि म्हणून दादांशिवाय शिवसेनेशिवाय पर्याय नाही, म्हणून आम्हाला तुमच्यामध्ये सामील करून घ्या, आम्ही तुमच्यासोबत यायला तयार आहोत, हे समोरना उत्साहाने झालेला हा पक्षप्रवेश आहे. आणि माझं नेहमीच राजकारण हे विकास कामांच्या वरती राहिलेलं आहे. मी कधीच कोणा वाडीमध्ये, कुठल्या गावामध्ये, मी घराघरामध्ये कधीच भांडण लावलेले नाही. आणि म्हणून मला वाटतं आजचा जो पक्षप्रवेश माझ्यासाठी त्यासाठी महत्त्वाचा आहे की आपण माझ्या कार्य कार्यप्रणालीवरती विश्वास ठेवून, माझ्यावरती विश्वास ठेवून, शिवसेनेवरती विश्वास ठेवून आपण आज पक्षप्रवेश करताय. या विश्वासाला योगेश कदम तडा जाऊ देणार नाही. तुम्ही सांगाल ते विकास किंवा योगेश कदम तुम्हाला मंजूर करून देईल.
तुम्ही सांगाल ते विकास कामं मंजूर करून द्यायची माझी तयारी, माझं ह्याही अगोदर माझी तयारी होती. ठीक आहे, राजकारण घडलं त्यावेळेला दापोली नगरपंचायतचं राजकारण संबंध महाराष्ट्राने त्यावेळेला पाहिलं. नगरपंचायतच्या निवडणुकीच्या वेळेला आमचे जावेदभाई इथे आहेत, महाराष्ट्राने स्वीकारले देखील नाही. पण असं एक निवडणूक पाहायला मिळाली की खरं तर निवडणुकीच्या अगोदर आपल्या सर्वांना कल्पना आहे की निवडणूक जाहीर व्हायच्या अगोदर आपण जावेदभाई शहरामध्ये बारा कोटीची कामं आपण केली होती, पूर्ण केली कामं आपण, ना नारळ फोडले आपण, शुभारंभ केले आपण, कामाला सुरुवात केली आणि बारा कोटीची कामं आपण तब्बल आपण सहा महिन्याच्या आपण पूर्ण करून दाखवली. आणि आपला नगराध्यक्ष बसवण्यासाठी जी सुवर्ण संधी होती, मला नगराध्यक्ष माझ्या स्वार्थासाठी बसवायचा नव्हता. जसं कालेकर साहेबांनी सांगितले, एखादा गावचा सरपंच आपल्या विचाराचा असला की तो आपल्या गावाच्या विकासासाठी पाठपुरावा करतो. थोडी स्थानिक आमदार म्हटल्यानंतर विकास हा आमदाराच्या माध्यमातूनच होत असतो. तुम्ही कुठे नगराध्यक्ष असेल किंवा सरपंच असतील, हे मंत्रालयात जाऊन कधी पाठपुरावा करत नसतात. त्यांच्या नावाने कधी विकास किंवा मंत्रालय बंद मंजूर करून मिळत नसत. त्याच्यासाठी मध्ये एक माध्यम लागतं, तो माध्यम म्हणजे आमदार असतो. आणि म्हणून तो सरपंच आम्हाला हवा असतो त्या गावचे विकास कामं करण्यासाठी. आणि म्हणूनच नगराध्यक्ष मला माझा हवा होता, ती दापोली नगरपंचायतच्या हद्दीमध्ये विकास कामं करण्यासाठी मला तो नगराध्यक्ष हवा होता, परंतु दुर्दैवाने आज नाहीये. त्याचा परिणाम असा, निवडणुका झाल्या मला वाटतं एक दीड वर्ष झालं, दीड दीड दोन वर्ष झाली, मला वाटतं दोन वर्ष झाली. दोन वर्षामध्ये आज तगायत नगराध्यक्षाचं माझ्याकडे कुठल्याही विकास कामांची मागणी नाही, कुठलंही पत्र नाही. कीर्तीचं म्हणणं बरोबर आहे, येणार देखील नाही, कारण का राजकारण आहे ना, राजकारण आहे. शहरामध्ये पाणी ह्या वर्षी उलट ह्या वर्षी दापोली शहरामध्ये या, या वर्षी महाराष्ट्रामध्ये पाऊस कमी पडलेला आहे. ह्या वर्षी पाऊस जुलै महिन्यामध्ये पाऊस पडला, परंतु शेवटच्या परतीचा पाऊस जो पड, पडतो यावेळेला पडलेला नाही. आणि म्हणून ह्यावेळेला टंचाई सर्वात जास्त भासू शकते याची जाणीव मला आहे. आता नगरपंचायतला किती आहे मला माहिती नाही, ह्याची जाणीव मला घ्यायची माहिती मला माझ्याकडे नाही. परंतु जे काम जे ज्याचा उल्लेख शबनम त्यांनी इथे केला की नगरपंचायतचं असलं नारगोलीचं धरण, त्या धरणाचं जवळपास सत्तर लाख रुपये माझ्या खिशातले खर्च करून त्या धरणातला मी गाळ काढून घेतला. आणि त्या वर्षी आपण जवळपास दोन तीन तीन वर्ष पाण्याची समस्या आपण भासू दिली ना, टँकर त्यावेळेला दापोली शहरामध्ये आला नाही, ती व्यवस्था आपण करून दिली. खेड नगर परिषदची नळपाणी योजना, त्या नळपाणी योजना संपूर्ण नळपाणी योजना नव्याने करण्यासाठी, कारण आपल्या नळपाणी योजना जुन्या आहेत, पंचवीस पंचवीस तीस तीस वर्षापूर्वी झालेल्या आपल्या नळपाणी योजना आहेत. या तीस वर्षामध्ये दापोली नगरपंचायतची लोकसंख्या किंवा इथली असलेली वस्ती ही दुपटीपेक्षाही जास्त झालेली आहे, दहा पटीने वाढलेली आहे. मग नळपाणी योजना तीच, पाईपलाईन तीच, त्या पाईपलाईनमध्ये सा-, सारखी तिथे नवीन पाईपलाईन टाकून टाकून किती तुम्ही करणार आहात? नवीन नळपाणी योजना करणं गरजेचं आहे. मी खेडचे नगर परिषदचे नळपाणी योजना मी हाती घेतली आहे. पुढच्या काही दिवसातच त्रेचाळीस कोटी आपण खेड नगर परिषदला मंजूर करून घेतोय, पण दापोलीचा प्रस्ताव माझ्याकडे अजूनपर्यंत नाही.
नुकसान कोणाचं होतंय? नागरिकांचं नुकसान होतंय ना. खुर्चीवर बसलेल्यांना फक्त आम्ही नगराध्यक्ष झालो त्याचा आनंद त्यांना मिळाला, नागरिकांचं काय, नागरिकांचं काय? पण शेवटी मी देखील एका विकास कामाला घेऊन राजकारण करणारा मी अजिबात नाही. मी स्वतःचे नक्कीच मी पुढाकार घेईन आणि दापोली नगरपंचायतला पाणी देखील आणि नवीन नवीन नळपाणी योजना देखील आपल्या सरकारच्या माध्यमातून आपणच शिवसेनेच्या माध्यमातून आपण ती करून घेऊ. कारण मला सुलाचं राजकारण करायचं नाही. ठीक आहे, त्यावेळेला माझ्या पक्षप्रमुखालाच वाटलं नाही की योगेश कदमला दापोली मतदारसंघामध्ये आपण ताकद दिली पाहिजे. उलट माझ्या पक्षप्रमुखाला असं वाटलं की योगेश कदमला आपण संपवलं पाहिजे. हे माझं दुर्दैव होतं, त्याला माझं दुर्दैव होतं. पण त्याला जनतेनं उत्तर दिलं, शिवसैनिकांनी उत्तर दिलं. ते कसं, नगरपंचायतच्या हद्दीमध्ये मला विधानसभेला लीड नव्हतं, परंतु जेवढं मतदान विधानसभेच्या निवडणुकीला दोन हजार एकोणीस साली शिवसेना मिळालं म्हणजे मला मिळालं, त्यापेक्षाही जवळपास साडेसातशे आठशे जास्त मतदान हे अपक्ष आपल्या नगरसेवकांना आपल्या मागच्या नगरपंचायतच्या निवडणुकीच्या वेळेला मिळालं. ते पण किती सीटांवरती आपण सगळ्या सीटा कुठे लढवल्या? अपक्ष म्हणून आपण सात की आठ सीटा लढवल्या ना, किती किती लढवल्या आपण? सात फक्त सीटा आपण लढवल्या अठरा पैकी ना, अठरा पैकी फक्त सतरा पैकी आपण फक्त सात सीटी आपण लढवल्या, दहा सीटा आपण लढवल्या नाही. तरी सुद्धा मतदान आकडा आपण जर का बघितला तर विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेपेक्षाही जास्त साडेसातशे मतदान जास्त झालं. जनतेने आपला निर्णय स्वीकारला. ठीक आहे, राजकारण राजकारणाच्या ठिकाणी आज आपल्याला एकत्र मिळून काम करायचंय. आज तुम्ही आज सोबत आलेला आहात आणि मी आपला सर्वांचं खरोखर मनापासून मी स्वागत करतो. आता आपण आता आपण पदाधिकारी आहात, आपण आता आपण शाखा प्रमुख आहात, उपशाखा प्रमुख आहात, गटप्रमुख आहात, बूथप्रमुख आहात. आपल्यावरती युवा सेनेची जबाबदारी आहे, शिवसेनेची जबाबदारी आहे. मला मी आवर्जून सांगेन, महिला आघाडीचे देखील आपण पदाधिकारी इथे आपण नेमलेले आहेत रसिकाताई. आणि म्हणून मला वाटतं एक कौतुकाची बाब आहे की खास करून आता महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये एक वेगळं जे वातावरण तयार करण्याचा प्रयत्न केला जातोय, अगदी उघडपणे सांगतो, हिंदू मुस्लिम समाजामध्ये जी ती तडी निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातोय त्याला आणि मला वाटतं ह्याच्यासाठी आपण सर्वांनी आपल्या सर्वांचं कौतुक केलं पाहिजे की आपण कुठलाही विचार, धर्माचा कुठल्याही पंथाचा विचार न करता आपण विकास कामांसाठी आपण एकत्र आलेलो आहोत. ही जाणीव देखील मला ही जाणीव मला पूर्णपणे आहे. आणि कोकणाचा आदर्श संबंध देशभर घेतो. आपल्यामध्ये कधी ठीक आहे, अगोदर एकोणनव्वद साली नव्वद साली गोष्ट वेगळी होती. रामदास भाईंसारखे नेतृत्वाच्या बाबतीमध्ये देखील अनेक गैरसमज पसरवले गेले ना. निवडणुकीच्या वेळेला काय ती टेप फिरवायची, निवडणुकीच्या वेळेला कॅचर फिरवायची, मग आपलं येणार ना रामदास भाई मुस्लिम समाजाच्या विरोधामध्ये आहेत असं सांगणार ना लोक. निवडणुकीच्या वेळेला असं येऊन सांगणार का, तर मुस्लिम समाजाचं मतदान शिवसेनेला मिळू नये म्हणून, आपलं तुम्ही आमच्या जवळ येऊ नये म्हणून. परंतु मी अभिमानाने सांगेन, या कोकणामध्ये कुठल्याही शहरामध्ये पहिला नगराध्यक्ष मुस्लिम समाजाचा नगराध्यक्ष बसवायचं काम हे खेड नगर परिषदमध्ये रामदास भाईंनी केलं, त्यावेळेला कोणी केलं नव्हतं. रामदास भाईंनी पहिला मुस्लिम समाजाचा खेड खेडमध्ये पहिला नगराध्यक्ष बसवला.
पंचायत समितीमध्ये सभापतीच्या विजयाला विचार झाला. पंचायत समिती रईसा मुजावरताई पंचायत समितीला ज्या वेळेला पहिला निर्णय झाला, पहिला सभापती बसवायचा ज्यावेळेला वेळ आली, खेड नगर खेड पंचायत समितीचा पहिला मुस्लिम समाजाचा सभापती, कोकणामध्ये पहिला मुस्लिम समाजाचा समाजाचा सभापती रामदासभाईंनी खेड तालुक्यामध्ये आमच्या सिकंदरभाई जसनाक यांना बसवलं. कोणी हिंमत दाखवली नव्हती, कोणी केलं नव्हतं, रामदासभाईंनी पहिलं केलं ना. समाजाला अजिबात विरोध असल्याचं कारणच नाही. आम्ही भावबंधूसारखे वागतो, आम्ही एकत्र मिळून आम्ही वागत असतो. आमचे जावेदभाई असतील, आमचे नदीमभाई असतील, आमचं वली माता तरुण म्हणून चांगलं काम करतोय. म्हणून आम्ही एकत्र मिळून आपण सर्वांनी आपला शहराचा विकास करून घेऊया. खेड खोंड्या रस्त्याची परिस्थिती आपल्या सर्वांना माहिती आहे, काय अवस्था झाली होती या रस्त्याची किंवा काय अवस्था आहे. अजूनही त्या रस्त्याची अवस्था अतिशय वाईट आहे. मला एक एका गृहस्थांनी, आपल्या खोंड्यामधल्या गृहस्थांनी फोन केला आणि दादा तुम्ही रस्ता आमचा का मंजूर करतो? अरे बाबा म्हणतो, तो शहराच्या हद्दीमधला रस्ता, तो आपले नगराध्यक्ष आहेत, नगरपंचायत सक्षम आहे, नगर नगरपंचायत तो रस्ता करेल की त्यांच्या हद्दीमधला रस्ता आहे. परंतु नक्कीच त्याच्यानंतर मी देखील विचार केला, कारण शेवटी आपलं प्रवेशद्वार आहे. पर्यटक, लाखो पर्यटक आपल्या दापोलीमध्ये ज्यावेळेला येतात त्यावेळेला आपल्या त्या मुख्य रस्त्यावर येतात. बदनामी शेवटी दापोली तालुक्याची होते. आणि शेवटी प्रश्न काय विचारला जातो, इथला आमदार कोण आहे, हा रस्ता त्याला करता येत नाही, हा प्रश्न मला शेवटी विचारला जातो. त्यांना पर्यटकांना कुठे माहिती नगरपंचायतचा रस्ता आहे की कोणाचा रस्ता आहे. ही बदनामी जेव्हा आपली होत होती, जेव्हा मला जेव्हा तिथे कळत होतं, आणि म्हणून मी एक निर्णय त्यावेळेला घेतला. तो पप्पूशी देखील बोलणं झालं, पप्पूने देखील मला माझी समज घातली, दादा तो रस्ता आपण केला पाहिजे. आणि मग शेवटी आपण त्या रस्त्याला जवळपास ऐंशी लाख रुपये आपण त्या रस्त्याला मंजूर केले. आणि मी आताच इथे यायच्या अगोदर मी माहिती घेतली, आपल्या या रस्त्याचं टेंडर गेल्या मला वाटतं बारा तारखेला या रस्त्याचं टेंडर देखील निघालेलं आहे. पाच जानेवारीला या रस्त्याचं टेंडर निघालं आहे. या बावीस तारखेला हे टेंडर ओपन होत आहे. पुढच्या एका महिन्याच्या आत आपण या रस्त्याच्या कामाला आपण सुरुवात करतोय. संपूर्ण रस्ता आपण कॉन्क्रिटीकरण करून घेतो. ही टेंडर नोटीसची कॉपी आहे जी माझ्याकडे मी तुम्हाला आता देतो. जवळपास मला वाटतं सहासष्ट लाखाचं टेंडरची कॉस्ट आहे, म्हणजे रक्कम ही प्रशासकीय मान्यता ही ऐंशी लाखाची आहे, पण सहासष्ट लाखाच्या टेंडरची अमाऊंट आहे. आणि ते सहासष्ट लाखाचं टेंडर निघाले, बावीस तारखेला त्याचं ओपन होईल. म्हणजे आता अठरा तारीख आहे मला वाटतं, आज सतरा तारीख आहे, पाच दिवसांनी टेंडर ओपन होईल. त्याच्यावर रीतसर काय कारवाई होईल, म्हणजे आपल्या लोकसभेच्या आचारसंहिता लागायच्या अगोदर कामाची वर्क ऑर्डर झालेली असेल. आपण मी येईन आणि आपण सर्व एकत्र म्हणून त्या कामाचं भूमिपूजन करू आणि कामाला आपण तिथे दणक्यात आपण सुरुवात करू. मला आपल्याला एवढंच सांगायचे बांधवांनो, आज आपण कोकणाचा मगाशी मी उल्लेख करत होतो की संबंध कोक कोकणाचा आदर्श हा देशभर दिला जातो. आपल्याकडे आपण हिंदू मुस्लिम असं आपण कधीच वेगळं मानत नाही. आता सु सुधीरजी कालेकर साहेबांनी मला ते बसल्या बसल्या त्यांचे जुन्या किस्से सांगत होते, ते देखील रिक्षा चालवायचे आणि त्यांचे ते जुने सगळं त्यांना अजूनही आठवत आहे, त्यांना अजूनही ते विसरले नाही. का तर मैत्रीचे संबंध.
आपल्या भावाभावाचे संबंध म्हणून आपण इथे वागतो. त्यामुळे हा आपला उल्लेख संबंध देशभरामध्ये केला जातो की कोकणामध्ये जे वातावरण आहे, इस्लाम समाज जो सलोखा आहे तो अन्य कुठेही बघायला मिळत नाही. तो असा हा आपल्याला टिकवून ठेवायचा किंवा वाढवायचा आहे. आपला हा सलोखा आपल्याला वाढवायचा, आपल्याला कमी होऊ द्यायचा नाही. कमी करण्याचे जे प्रयत्न होतील त्याला आपल्याला हाणून पाडायचं. हे फक्त हे तुमचा विकास करणार नाही, हे फक्त आपल्यामध्ये आग लावू शकतात, तुमच्या आमच्यामध्ये दरी निर्माण करू शकतात. त्यांना आपण लांब ठेवलं पाहिजे, त्यांना आपण जवळ करता कामा नये. जातीपातीचं राजकारण मी विश्वासच ठेवत नाही. एखादं काम एखाद्या कामाचं निवेदन माझ्याकडे आलं की ते काम झालं पाहिजे, मी हा पहिला विचार करतो. ते कुठल्या समाजाने दिले, कुठल्या जातीने दिले, कुठल्या धर्माने दिले हे बघणं माझं काम नाही. मी ज्या खुर्चीवरती बसलोय या खुर्चीवरती बसून समाजातल्या प्रत्येक घटकाचा न्याय द्यायचं काम माझी जबाबदारी. मी मला कुठला धर्म नाही, समाज नाही, पंथ नाही, काही नाही. मी आज आमदार आहे. आमदाराला कुठलाही समाज नसतो, धर्म नसतो, पंथ नसतो, जात नाही, मला काही नाही. मी कुठला मानत नाही. मी सगळ्यांना मी सगळ्या सगळ्यांना समान न्याय द्यायची जबाबदारी माझी आहे. मी या भावनेतून आपण आज काम करतोय आणि ह्याला आपण आज प्रतिसाद दिलाय, त्यासाठी आपल्या सर्वांचे मी मनापासून मी आभार मानतो, सगळ्यांचं अभिनंदन करतो. आता आपण सातत्याने आपण आता आपण सातत्याने संपर्कामध्ये राहूच. होय, शहरामध्ये खरं तर माझं दापोली शहराला घेऊन प्रचंड मोठी स्वप्न आहेत. मला दापोली शहराचं सोनं कर म्हणजे दापोली शहराचा उल्लेख हा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये विकासाच्या दृष्टीने झाला पाहिजे, हे माझं स्वप्न आहे, माझं स्वप्न आहे. आणि म्हणून मला वाटतं त्या दृष्टीने आपण काम करूया आणि बघूया कदाचित काही दिवसांनी आपला बदल दिसेल देखील. दापोली नगरपंचायतमध्ये आपल्याला काही दिवसांनी कदाचित चांगली आपल्या गोड बातमी ऐकायला मिळेल. आता ह्यापेक्षा जास्त मी यावर मी काय बोलत नाही, परंतु लवकरच तो आपला बदल बघायला मिळेल. आणि आपल्या हक्काचे नगराध्यक्ष बसले की पुन्हा एकदा योगेश कदम कामाला लागणार. आणि मागे बावीस कोटी आणले होते आणले होते, यापुढे दोनशे कोटी देखील आणेल आणि या दापोली शहराचा विकास करून दाखवेल. शिंदे साहेब, आपले महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री शिंदे साहेब प्रचंड वेगाने काम करतायत. हजारो लाखो कोटीची कामं आपल्या या महाराष्ट्रामध्ये होत आहेत आणि त्या निधीपासून आपल्या दापोलीला देखील मी वंचित ठेवणार नाही. आणि म्हणून त्याबद्दल आपण निश्चिंत राहावं. ज्या कामाचा उल्लेख पेटकर साहेब करतात, आपल्याला दापोली शहरामध्ये असलेलं आपलं उपजिल्हा रुग्णालय, आपलं सिव्हिल हॉस्पिटल, त्याची देखील अवस्था काही चांगली आहे असं म्हणता येणार नाही. संपूर्ण हॉस्पिटल आपण नव्याने बांधतोय. शंभर बेडचं आपण नवीन हॉस्पिटल तिथे आपण उभं करतो, त्यासाठी वीस कोटीचा निधी आपण मंजूर करून घेतला आहे. पुढच्या काही दिवसात कामाचं टेंडर झालं, वर्क ऑर्डर पण झालेली आहे. सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या हस्ते आपण भूमिपूजन त्याचं करणार आहोत, किंवा विलंब होत असेल तर आपण त्याला काही दिवसांनी आपण भूमिपूजन करून कामाला आपण सुरुवात देखील करणार. शंभर शंभर बेडचं नवीन हॉस्पिटल, नवीन आयसीयूचं युनिट, नवीन ऑपरेशन थिएटर, आपण तिथे डायलिसिस सेंटर सुरू करणार आहोत, आपण तिथे ब्लड बँक सुरू करणार आहोत. या सगळ्या गोष्टी आपण वाढवतोय, या सगळ्या गोष्टी आपण तिथे वाढवतोय. तर हा विकास आहे आणि ह्या गोष्टी म्हणून गरजेच्या आहेत. या पलीकडे जाऊन सांगतो, दापोली दापोलीमध्ये आपण महाराष्ट्रामध्ये मासेमारीच्या वरती आधारित जेवढे उद्योग आहेत, मासेमारीवरती आधारित जेवढे उद्योग, आपण स्वतंत्र M I D C Dapoli वर्ड्यामध्ये M I D C तशी लहान एम I D C नाही, हरणेच्या बंदराच्या लागून बंदराला लागून साडेचार पाच साडेचार पाच किलोमीटरच्या हद्दीवरती एकशे साठ एकरची सरकारी जागा आहे. या एकशे साठ एकरच्या जागेमध्ये आपण उद्योग विभागाच्या मार्फत आपण एम I D C उभी करतोय. त्या एम I D सीच्या कामाला देखील आपण काही दिवसामध्ये सुरुवात करतोय. काही दिवसांपूर्वी आपण खेड तालुक्यामध्ये लोटे एम I D C मध्ये आपण जे आपण थंड पितो, आपण तुम्ही सर्व जास्त पिता, बरोबर की नाही? थंड पेय, थंड पेय म्हणजे स्प्राईट वगैरे म्हणतोय, कोकोकोला असेल, स्प्राईट असेल, आपण हे थंड पेय पितो, माझा असेल, हे सगळं आपण जे पितो. कोकोकोलाची फॅक्टरी, कोकोकोला ही याची बॉटल बनवण्याची फॅक्टरी आणि कोकोकोलाची बॉटल जिथे बनण्यासाठीची फॅक्टरी, आपल्या देशामधली सर्वात मोठी फॅक्टरी आपल्या खेड तालुक्यामध्ये आपण आणलेली आहे. त्याच्या फॅक्टरीच्या कामाला सुरुवात देखील झालेली आहे. तीन ते साडेतीन हजार तरुणांना तिथे रोजगार निर्मिती होणार आहे. तीन ते साडेतीन हजार, त्याच्यामध्ये दहावी शिकलेल्यापासून ते इंजिनियर झालेल्या मुलांपर्यंत सगळ्यांना नोकऱ्या मिळणार आहेत. फॅक्टरीच्या कामाला सुरुवात देखील झालेली आहे. दोन वर्षात ती फॅक्टरी पूर्ण होईल आणि शंभर टक्के शंभर टक्के स्थानिकांना तिथे रोजगार आपण मिळून देणार आहे. एकही मुलगा मी बाहेरच्या भरवणार नाही, शंभर टक्के स्थानिकांना रोजगार मिळणार. आपण ही देखील कामं करतोय. म्हणजे वॉर्ड क्रमांक दोन मधली मी रस्ता केला म्हणजे दापोलीचा विकास झाला असं होतं का? अरे आपला विकास तुमच्या खिशात जेव्हा पैसे वाढतील, आमच्या बहिणींना दुबईत जावं लागलं का, इथे कामं नव्हती म्हणून, बरोबर की नाही? त्यांनी पाठवलं. आपल्या रोजगारासाठी काही साधनच नाही, व्यवसाय कुठे, इथे उद्योग कुठे, रोजगारच नाही ना. मग ह्या गोष्टीचं देखील आपण काम करतोय. कसं आहे, या शेवटी तरुण म्हणून आज तरुणांचे प्रश्न माझ्या डोक्यामध्ये असतात ना, आम्ही काम करतोय त्यासाठी देखील. म्हणून आपण तरुणांनी आता एकत्र आलं पाहिजे. आणि ह्या निवडणुकीच्या जे काही भडकवलं जातं ना, हे तरुणांना जास्त भडकवलं जातं. म्हणून आपण तरुणांनी सुज्ञपणे आपण एकत्र येऊन काम करूया, आपल्या दापोली शहराचा विकास करूया. पुन्हा एकदा मी अधिक वेळ घेणार नाही. आपल्या सर्वांचं मी मनापासून मी अभिनंदन करतो आणि आपण हा निर्णय घेतल्याबद्दल मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आणि आपण हा निर्णय घेतला हा पश्चाताप तुम्हाला आयुष्यभर तुम्हाला योगेश कदम योगेश कदम कधी मिळून जाणार नाही. तुम्हाला उलट अभिमान वाटेल, होय होय आम्ही निर्णय घेतला तर योग्य निर्णय घेतला. शिवसेना म्हणजे आमचा विकास करू शकते हा विश्वास जो आपण दाखवला, हा विश्वास कधी जाऊ देणार नाही. हा विश्वास दर्शवतो आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.